नेता आमच्यासारखा पाहिजे, गली स्वच्छ व्हायला पाहिजे. 2 तारखेला गडरी काढलेले आहे, आजपर्यंत 19 तारीख येऊन गेली तरी घाण भरायला आलेले नाही म्युन्सिपाल्टीवाले. आणि नगरसेवक धीरज महाजन आहे. 11 वर्षामध्ये त्याची 11वी.
बरं, बरेच अडचणी आहेत, बरेच समस्या आहेत.
4-4 महिने गटरी काढायला येत नाही आमच्याकडे.
2 तारखेला
इतके घाण होऊन जाते ना, तर भयंकर घाण होते. डास मच्छर इतके भयंकर, अगदी त्रास देत आहे.
आमच्या गलीमध्ये 11 वर्ष झाले आलेले ते निवडणूक आले, पण त्यांनी काहीच काही केलं नाही कार्यक्रम. गटरी केल्या नाही, रोड केले नाही.
म्हणजे 15 दिवसात पाणी येतं बुवा आमच्याकडे. आणि सोय म्हणजे गटार काढायला येतात तर अर्ध काढताना अर्धच काढताना, आणि रोड मध्ये असे खड्डे येत की चालताना सुद्धा मनुष्य पडून जातात. हे.
बरं. हा वॉर्ड क्रमांक 8 आहे आणि साईबाबा नगरचा हा सगळा परिसर आहे. या ठिकाणचे रस्ते, गटारी ह्या ज्या मूलभूत प्रश्न आहेत, ह्या ज्या अडचणी आहेत, या अडचणी तर या महिलांमधनं आपल्याला पाहायला मिळत आहेत.
धीरज महाजन आमच्या वार्डामध्ये निवडून आलेले आहेत. 9 वर्ष होऊन गेले आमच्या वार्डामध्ये, त्यांनी तोंड सुद्धा दाखवायला आलेले नाहीये. तर कशावरून त्यांना आम्ही वोटिंग करू आणि कशावरून ते आमच्या गल्लीची प्रगती करणार आहे, कशावरून करू? नवीन चेहरा आबा महाजनचाच यावा ना, मग तोच म्हणतोय ना, आबा महाजनच यावा गल्लीतला. इथे सर्व उभे राहणारे 8 नंबर वार्डाच्या महिला आहेत, एकही कोणत्या नाहीये की कोणी पैशावरून आलेले नाही. इथे सर्व प्रेमावरून एका आरोड्यामध्ये माझ्या शब्दावरून आलेल्या महिला आहेत. त्यांनाही वाटतं की आमच्या गल्लीतला माणूस यावा आणि आम्ही हक्काहून त्याच्या घरी जाणार आहे. आम्ही धीरज महाजनला बघितले, विचारून घ्या बाकीच्या महिलांना, धीरज महाजनला बघितलेलं आहे का? बघितलेलं आहे का धीरज महाजनला? कोणत्या व्यक्तीला बघितलेलं आहे का? मी नाही सांगत आहे, पण बायांना विचारा, बघितलेलं आहे का?
ठीक आहे, ठीक आहे.
अपक्ष उमेदवार जर आम्हाला जर आमच्या पक्ष नाही पक्ष भेटलं तर मग आम्ही अपक्ष उमेदवाराला जाणू, मग आम्ही त्याच्याकडनंच आहेत. मग पक्षवाला कितीही जोर करेल तरी आमच्या पक्ष जर आम्हाला नाही भेटला तर आम्ही अपक्ष सुद्धा लढायला तयार आहे. एवढे महिला आहे आणि आमच्या गल्लीमध्ये जेवढे.